वेळ आई वडिलांना विचारलं होतं की तुम्ही माझ्यासाठी आयुष्यात काय केलंय, तुम्ही काहीच नाही केलंय माझ्यासाठी. असं मला माझ्या घरच्यांचा कंटाळा आलेला, राग आलेला. मी त्याला भेटले आणि त्याला मी म्हटलं की अरे नाही, मरू दे, मला हे सगळं नको आहे, आपण लग्न करूया. आणि माझी आई मला शोधत शोधत आली आणि मग मला भीती वाटली की आता आई तर मला शिल्लक ठेवणार नाही, म्हणून मी त्या मुलासोबत पळून त्याच्या घरीच गेले. आणि अशा बातम्या कशा पटकन पसरतात, तशा बातमी पटकन पसरली की अंकिताचं लग्न झालं. आता काय एक वर्ष झालं, दीड वर्ष झालं, सहन होत नव्हतं, मार खात होते, शिव्या ऐकत होते. आणि ह्या सगळं सहन करताना मला एकच वाक्य सारखं सांगितलं जायचं की तुझी लायकीच नाही आहे ग, तू काय करणार, तू मुंबईत जाऊन मोलकरणीचं काम करशील, भांडी घासशील. की एखाद्या माणसाला तुम्ही सारखं सांगता की बाबा वाक नमस्कार कर, वाक नमस्कार कर, तर तो चार पाच वेळा ऐकेल, पण नंतर त्याचा जर पेशन्स संपला तर तो असा त्याचा विस्फोट होतो. तसा माझा विस्फोट झाला. नमस्कार, मी अंकिता प्रमोद प्रभू वालावलकर. इंजिनिअरिंगला जेव्हा मी ॲडमिशन घेतलं तेव्हा मी काहीतरी चूक केली आणि ती चूक म्हणजे काय होती त्याच्याबद्दल आपण ह्या व्हिडिओमध्ये आता बोलतोय. तर इंजिनिअरिंगला जेव्हा मी ॲडमिशन घेतलं तेव्हा मी प्रेमात पडले आणि ती चूक म्हणता येणार नाही, पण ती चूक झाली माझ्याकडनं. सोळावं वर्ष धोक्याचं हे सगळेजण म्हणतात आणि ते माझ्यासाठी खरोखर धोक्याचंच निघालं आणि मी धोक्यात सापडले आणि त्या धोक्यातनं मी कसं बाहेर पडले त्याच्याबद्दल मी तुम्हाला सांगणार आहे. तर प्रेमात पडणं चुकीचं नसतं, पण कुठच्या माणसाच्या आपण प्रेमात पडतोय आणि त्यातून काय आपण इतरांना वागणूक देतोय हे खूप महत्त्वाचं असतं. जेव्हा मी प्रेमात पडले, सोळा वर्षाची होते, अठराव्या वर्षात जेव्हा मी आले तेव्हा मला असं वाटायला लागलं की कायद्याने मला हक्क दिलाय माझे निर्णय स्वतः घेण्या, म्हणजे स्वतःचे निर्णय स्वतः घेण्याचा, त्याच्यामुळे माझे आई वडील मॅटर नाही करत माझ्या निर्णयांमध्ये. हा एक चुकीचा समज माझ्यामध्ये आला आणि ज्या ज्यामुळे मी मालवणी भाषेत सांगायचं झालं, कारण मी मालव मालवणी आहे त्यामुळे, तर मी उन्मत्त झाले आणि ती उन्मत्तगिरीमुळे मला असं वाटायला लागलं की मी काहीही करू शकते आयुष्यात. ज्या मुलाच्या मी प्रेमात पडले तो माझ्यापेक्षा वयाने अकरा बारा वर्षांनी मोठा होता, म्हणजे ऑलमोस्ट जनरेशन गॅप. आणि ती जनरेशन गॅप असल्यामुळे एक विचार पटणं हे आधी मुश्किल होतं. आपण बघतो, आपण असं प्रेमात पडल्यानंतर सहज, आता मी बघते त्या मुली एक्झाम्पल देतात, प्रियंका चोप्रा, निक जोनास, त्यांच्यामध्ये पण एज गॅप आहे, आमचं होऊ शकतं, पण नाही, तुम्ही ते नाही आहात, तुम्ही नाही करू शकत. म्हणजे क नाईन्टी पर्सेंट मुलींचं असं जे प्रेम असतं ते सक्सेसफुल नाही होत आणि तेच माझ्या बाबतीत झालं. जेव्हा मी प्रेमात पडले आणि मला असं वाटतं की प्रेमात पडले आणि ते काय ते मी एकदा सांगितलेलं आहे माझ्या यूट्यूब चॅनलवरती, पण तरीसुद्धा आता मी सांगते की मी का प्रेमात पडले हे जास्त मला वाटतं की महत्त्वाचं आहे तुम्हा सगळ्यांना सांगणं. मी खूप शिस्तीत वाढले घरी, म्हणजे अगदी पाच वाजता अभ्यासालाच बसायचं, अभ्यासच करायचा, बाकीच्या गोष्टी नाही करायचं, हे सगळी शिस्तीत शिस्तीत जास्त शिस्त माझ्या घरात होती आणि त्या जास्त शिस्तीमुळे मला असं वाटायचं की कोंडल्यासारखं वाटायचं की मला नाही करायचं हे. मला अभ्यासाची आवड अजिबात नव्हती. मी आता इथे उभी राहून सांगते, माझा नंबर पहिला यायचा, मला सगळ्या ninety five percent above marks असायचे, पण मला अभ्यास कधी आवडलाच नाही. मी फक्त पाठांतर करायचे, लिहायचे आणि मला मार्क्स चांगले मिळायचे, माझा पहिला नंबर यायचा, पण अभ्यासाची आवड नव्हती कधी.
आणि म्हणजे हे ह्याच्यातून मी काहीतरी करेन असं कधी वाटलं नाही. आणि त्या सगळ्या वातावरणामध्ये मला जर कोणी आणून एखादी कॅडबरी दिली तर मला असं वाटायचं की वा, किती करतोय माझ्यासाठी, किती छान. हे कोणी नाही केलं. कारण बाबांकडे कॅडबरी मागितली तर बाबा काय सांगणार, कशाला चॉकलेटमध्ये पैसे वेस्ट घालवतोयस, काय गरज आहे का, चॉकलेट कशाला खायचं, चॉकलेट खाऊ नको, दात खराब होतात, हे असं सांगितलं जातं. आणि तिथे एखादा मुलगा आणून तुम्हाला चॉकलेट देतोय तर तुम्हाला वाटतं की आपले आई वडील आपल्यासाठी काहीच करत नाहीये, हा मुलगा माझ्यासाठी सगळं करतोय. त्यात तो मुलगा तुम्हाला पिक्चरला घेऊन गेला आणि तुमच्या आई वडिलांनी तुम्हाला सांगितलं की नाही पिक्चरला नाही जायचं, तुझी परीक्षा येते, तू अभ्यास कर, तर आपल्याला काय वाटणार की तो मुलगा चांगला आहे पण माझे आई वडील चांगले नाहीत. आणि हेच माझ्या बाबतीत झालं की मला ह्या ज्या बाकीच्या गोष्टी आहेत त्या खूप भारी वाटायला लागल्या की अरे मला फिरायला मिळतंय, मला काहीतरी असं कुठे कुठे जायला मिळतंय, हे मला माझे आई बाबा देत नाहीत. आणि त्यामुळे आई बाबांना पुढचं उत्तर देण्याची माझी हिंमत व्हायला लागली. आणि मी म्हणजे आता सगळे मला सांगतात की तू किती चांगली मुलगी आहेस, आईबाबांची किती काळजी घेतेस, तर मी स्वतःहून सांगते की मी अशी मुलगी आहे जिने एक वेळ आई वडिलांना विचारलं होतं की तुम्ही माझ्यासाठी आयुष्यात काय केलंय, तुम्ही काहीच नाही केलंय माझ्यासाठी, असं मी त्यांना तोंड वर करून विचारण्याची माझी एक वेळ हिंमत झाली होती. आणि त्याला कारण म्हणजे आंधळं केलं गेलेलं प्रेम. आणि त्या प्रेमात मी होते. आणि भरपूर म्हणजे आमचं रिलेशन असं होतं की अब्युझिव्ह रिलेशनशिप म्हणू शकतो आपण, की ह्याच्याशी नाही बोलायचं, त्याच्याशी नाही बोलायचं, हे असंच करायचं, तसंच करायचं. आणि एक वेळ आला होता असा की मला माझ्या घरच्यांचा कंटाळा आलेला, राग आलेला, मी त्याला भेटले आणि त्याला मी म्हटलं की अरे नाही मरू दे, मला हे सगळं नको आहे, आपण लग्न करूया सरळ. आणि त्याला मी भेटले तेव्हाच नेमकी माझी आईला कुठून तरी हिंट मिळाली की ही त्या मुलाला भेटली. आणि माझी आई मला शोधत शोधत आली आणि मग मला भीती वाटली की आता आई तर मला शिल्लक ठेवणार नाही, म्हणून मी त्या मुलासोबत पळून त्याच्या घरीच गेले आणि त्याच्या घरी जाऊन बसले. सेफ, आता मी सेफ आहे, कारण हीच लोकं माझी आहेत, माझे आई वडील माझे नाहीत, अशी माझी तेव्हा धारणा होती. आणि मी त्याच्या घरी जाऊन बसले. आणि मग मी आईला अठरा वर्ष झाली आहेत म्हटल्यानंतर आपल्या हातात एकच तलवार असते ना, मला माझा हक्क आहे, मी निर्णय घेऊ शकते, मी लग्न केलंय, असं मी तोंड वर करून, मी सांगितलं नव्हतं खरं तर, माझ्या एका भावाच्या एक्स गर्लफ्रेंडने फोन करून सगळ्यांना सांगितलं की अंकिताने लग्न केलं, जे की ॲक्च्युअल मी लग्न केलंच नव्हतं. पण अशा बातम्या कशा पटकन पसरतात, तशा बातमी पटकन पसरली की अंकिताचं लग्न झालं, आता काय. आणि नंतर माझ्यापर्यंत ही बातमी आली की सगळ्यांना आता वाटतंय की तू लग्न केलंयस आणि तू ह्याच्या घरी आहेस, त्यामुळे आता तुला इथेच राहावं लागणार. आणि मलाही काही मोठासा फरक पडत नव्हता, कारण मी खूप आंधळ्या प्रेमामध्ये होते, त्याच्यामुळे आई वडिलांची किंमत अजिबात नव्हती. मी बोलले ठीक आहे, आता इथेच राहीन मी. आणि त्याच्या घरी मी राहायला सुरुवात केली. पण त्याचा जॉब मुंबईत होता, त्यामुळे त्याला मुंबईत येणं भाग होतं. पण मी त्याच्या घरी राहून माझं शिक्षण कंटिन्यू करायचा निर्णय घेतला. ते सहा सात महिने आई वडिलांवरती काय म्हणजे हे आघात झाला असेल याची आत्ता कल्पना करून वाईट वाटतं की तेव्हा मी त्यांना सांगितलं की तुम्ही माझे कोण आहात, तुम्ही मी तुम तुम्ही काय केलंय माझ्यासाठी वगैरे असं.
आता हे सगळं झाल्यानंतर म्हणजे जेव्हा तिथे मी होते तिथे मी म्हणजे आता सगळ्यांना असं वाटतं की अरे ही एवढं नॉर्मल कसं बोलू शकते किंवा असं कसं राहू शकते. तर तिथे भले माझं त्या मुलाशी पटलं नाही, पण त्याची आई जी होती, म्हणजे खरं बघायला गेलं तर सासवा छळ करतात हे आपण आजपर्यंत बघितलंय सगळ्या सिरियलमध्ये, सगळ्या मूव्हीजमध्ये, पण माझ्या बाबतीत ते नव्हतं. मला एक दुसरी आईच मिळाली असं मी म्हणेन की जिने मला तू तुझं शिक्षण कंटिन्यू ठेव एवढंच मला वारंवार ती सांगत राहील की शिक्षणामध्ये खंड पडू देऊ नको, प्रेम वगैरे ह्या सगळ्या गोष्टींमध्ये पडून. त्यांच्या घरात मी राहत होते, तिने मला अगदी माझ्या आईसारखं, म्हणजे माझी परमनंट सासू म्हटलं तरी चालेल. मी सगळ्यांना सांगते की मी भले पुढे जाऊन लग्नाचा डिसिजन घेईन न घेईन माहीत नाही, कारण आता ताकसुद्धा फुंकून प्यावंसं वाटतं, त्यामुळे तो डिसिजन जरी घेतला तरी सासू मात्र माझी एकच फिक्स आहे की ती त्याची आई. पण ह्या डिस ह्या रिलेशनशिपमध्ये असताना जेव्हा मी हे सगळं सहन करत होते तेव्हा तीच एक होती जी माझ्या मागे खंबीरपणे उभी होती, जिने मला हे सांगितलं की तू आई वडिलांशी बोलशील, आई वडील तुला एक्सेप्ट करतील. एक दीड महिन्यातच मला कळलं की प्रेम हे काही नसतं, आई वडील महत्वाचे असतात. पण तेव्हा माझ्याकडे ऑप्शन नव्हतं की आता मागे कसं जाणार, मागे जाऊ शकत नाही, आता जगाला काही तोंड देणार, सोसायटीतली ती चार लोक काय बोलतील, ह्या सगळ्या विचारामुळे मी अडकले गेले होते. एक वर्ष झालं, दीड वर्ष झालं, सहन होत नव्हतं, मार खात होते, शिव्या ऐकत होते आणि मी शिव्या भरपूर शिकले तिकडून मग. आणि ह्या सगळं सहन करताना मला एकच वाक्य सारखं सांगितलं जायचं की तुझी लायकीच नाहीये ग, तू काय करणार, तू मुंबईत जाऊन मोलकरणीचं काम करशील, भांडी घासशील, काय करणार आहेस इंजिनिअरिंग करून, एवढेही काय तुला चांगले मार्क्स मिळत नाहीयेत इंजिनिअरिंगमध्ये. तर मला एकच माहित होतं की मी जे करेन चांगलं करेन आणि मी आयुष्यात काहीतरी करेनच. पण जेव्हा आपला जो लाईफ पार्टनर असतो ना तो आपल्याला सपोर्ट करतो की तू करशील, तू पुढे जाशील, तेव्हा खूप चांगलं वाटतं. पण जेव्हा तुम्हाला सतत सांगितलं आता नाही तुझी लायकीच नाहीये, तू काही करूच शकत नाहीस, तेव्हा एक डिमोटिवेट होता तुम्ही. आणि ते माझ्या बाबतीत सतत होत होतं. पण माझ्यासाठी मोटिवेशन एकच होतं, ती म्हणजे लग्न झालेलं नसलं तरी मी त्या बाईला माझी सासूच म्हणेन की ती होती, आई होती, आणि तिने मला सपोर्ट केला की तू करणार ग, तू करणार, तू शिक्षण कंटिन्यू ठेव. आणि ते शिक्षण मी तेव्हा कंटिन्यू ठेवलं. आणि त्यानंतर दोन वर्षानंतर जेव्हा असं होतं ना की एखाद्या माणसाला तुम्ही सारखं सांगता की बाबा वाक नमस्कार कर, वाक नमस्कार कर, तर तो चार पाच वेळा ऐकेल, पण नंतर त्याचा जर पेशन्स संपला तर तो असा त्याचा विस्फोट होतो. तसा माझा विस्फोट झाला आणि मी फुटले. आणि नंतर मी म्हटलं की नाही, मला माझ्या घरी जायचंय, आणि मी सरळ माझ्या घरी निघून गेले. आणि एवढं सगळं सहन केल्यानंतर सहसा आई वडील मुलींना एक्सेप्ट नाही करत, आणि अशा बऱ्याच मुली माझ्या कॉन्टॅक्टमध्ये येतात की आई बाबा घरात घेत नाही आहेत. तर माझं एकच ते नशीब चांगलं होतं की माझ्या आई वडिलांनी मला सपोर्ट केला की ठीक आहे, तू चुकली आहेस, तुला त्रास होतोय ना, मग तू ह्याच्यातनं बाहेर पड. आणि त्यांना मग मी तेव्हा सांगितलं, म्हणजे दोन वर्ष मी त्यांनाही सांगितलं नव्हतं की माझं लग्न नाही झालंय, पण मला असं वाटलेलं की ह्या मुलासोबत मी पुढे लग्न करेन, हा मुलगा तुम्हाला सगळ्यांना सांभाळेल, त्याच्यामुळे मी त्याच्या घरी राहत होते. आणि मग आई बाबांनी मला म्हणाले एकच आहे तुझ्या हातात की आत्ता जो तू निर्णय घेशील तो तुझा फायनल असला पाहिजे, कारण आपण जेव्हा प्रेमात असतो तेव्हा आपले निर्णय हे असे असतात, नाही तो सुधरेल, नाही तो खूप छा छान वागेल माझ्याशी, तो असा नाहीये, हे आपण सगळ्यांना पटवून देत असतो. तर तेच माझ्या बाबतीत होत होतं की आज भांडले, उद्या आई-बाबांना मी सांगणार की नाही नाही तो असा नाहीये, तो माझ्याशी चांगला वागेल. पण असं होत नव्हतं आणि असं होत नव्हतं त्याच्यामुळे आई-बाबांनी एकच सांगितलं की एकदा निर्णय घेतलास, गेलीस तिकडे, आता परत आली आहेस, आता जो निर्णय घेशील तो तुझा फायनल असला पाहिजे. आणि मग मला असं वाटलं की एकदा निर्णय घेऊन चुकले तेव्हा आई-वडिलांना आई-वडिलांचं ऐकले नाही आणि आई-वडिलांना त्रास दिला, तर आता निर्णय जो घेईन तो आई-वडिलांच्या बाजूने घेईन. आणि मी मग सांगितलं की मी नाही, मी माझ्या आई-वडिलांकडेच राहणार, मला ह्या नात्यातनं मोकळं व्हायचंय. आणि काही लीगल गोष्टी नव्हत्या त्याच्यामुळे काही प्रॉब्लेम झाला नाही. पण एक आहे, आज जी मी इथे उभी आहे ती त्याच्याचमुळे म्हणेन. पण आम्ही जेव्हा या रिलेशनशिपमधून बाहेर पडलो, जेव्हा रिलेशनमध्ये होतो तेव्हा एकमेकांना खूप त्रास दिलाय आम्ही, त्यानेही दिला असेल, मी दिला असेल, कोणी कोणासाठी परफेक्ट नसतं. पण जेव्हा आम्ही याच्यातनं बाहेर पडलो त्या दिवसापासून आम्ही एकमेकांना काही त्रास दिला नाही. म्हणजे एकमेकांबद्दल घाण कुठेही जाऊन बोललो नाही की हा असा तो तसा. मला खरं तर सारखं सारखं त्या गोष्टी बोलायला आवडतही नाहीत. आज इथे येऊन बोलाव्या लागतात त्याचं कारण म्हणजे जेव्हा तुम्ही फेमस होता ना तेव्हा तुमचे असे गडे मुर्दे उखाडे जाते तसं असतं ते. त्याच्यामुळे मला सगळीकडे ह्या गोष्टी सांगायला लागतात की भले तो चुकीचा असेल, माझ्यासाठी परफेक्ट नसेल, माझ्यासाठी कोणी दुसरा परफेक्ट असेल, याचा अर्थ तो इम्परफेक्ट आहे असं नाहीये. तो कोणासाठी दुसऱ्यासाठी परफेक्ट होता, पण आम्ही आमचा हट्ट होता ज्यामुळे आम्ही एकत्र आलो, पण आमचं नाही टिकलं, त्यामुळे आम्ही त्यातून बाहेर पडलो. आणि आज मी एवढं म्हणजे बाहेर सक्सेसफुल आहे म्हणेन की सगळीकडे माझं मला सगळे लोक ओळखतात, बरेच लोक ओळखतात आणि त्यामुळे माझे हे सगळे विषय जेव्हा बाहेर पडतील असं मला वाटलं, म्हणून मी स्वतःहून माझ्या यूट्यूब चॅनलवरती जेव्हा हा व्हिडिओ पोस्ट केला त्यानंतर कितीतरी मुलींनी, कितीतरी पालकांनी, अगदी रिसेंटली मागच्याच आठवड्यात माझ्या आईला एका मुलीच्या आईने फोन केला होता की आमची मुलगी चुकली आणि ती ढसाढसा रडत होती. आणि तेव्हा आईने मला फोन केला की अगं मला माझे दिवस आठवत आहेत तेव्हा की तुझ्यासाठी मी किती रडले होते, तुझ्यासाठी मी किती रात्र रात्र जागल्या होत्या, तर ते सगळं आठवते, त्या बाईला तू काहीतरी मदत कर. पण कसं असतं ना, मुली जेव्हा प्रेमात असतात ना तेव्हा त्या कोणाचंही ऐकत नाहीत. माझं स्वतःचं उदाहरण घेऊनच सांगते की मी कोणाचं तेव्हा ऐकले नाही, त्यामुळे ज्याचे त्याचे जे एक्सपिरियन्स आहे ते त्याला घेऊ द्या, तो चुकेल धडपडेल, फक्त एक आहे की त्याच्या मागे उभे राहा, त्या मुलीच्या मागे उभे राहा, त्याला तिला सपोर्ट द्या. जर ती चुकली आहे, ती मागे येण्याचा प्रयत्न करते की आई मी चुकले आहे, मला ह्यातून बाहेर पडायचे, तर तिला सपोर्ट करा. तिला त्यातून बाहेर काढायला तुम्ही जाऊ नका की नाही तुझा तो नवरा चांगलाच नाहीये, तू बाहेर ये, नको. तिला स्वतःहून कळू देत तो की तो समोरचा व्यक्ती आपल्यासाठी योग्य आहे की नाही आहे, नाही आहे तर बाहेर पड. आता आपण बघतो की कायदा मुलींच्या बाजूने आहे आणि त्यामुळे मुली बऱ्याच ह्या गोष्टींचा फायदा घेतात की लग्न करायचं, मस्त नवऱ्याकडनं पैसे घ्यायचे, त्याच्या त्याला पैशासाठी छळ छळायचं. पण मला असं वाटतं की जर एखादी मुलगी एखाद्या नात्यामध्ये खुश नाहीये, तुम्ही पहिलं तर फायनान्शियली स्टेबल असणं खूप गरजेचं आहे, कारण ते मी भले तेव्हा लहान होते, माझं इंजिनिअरिंग चालू होतं, त्यात मी हे केलं, पण मी माझं शिक्षण थांबवलं नाही आणि त्या शिक्षणानेच मला कुठेतरी आज चार लोकांमध्ये उभं राहण्याची ताकद दिली आहे. त्या शिक्षणामुळे मी काहीतरी आयुष्यात करू शकले. त्यामुळे शिक्षण महत्त्वाचं, नोकरी महत्त्वाची, तुमच्याकडे पैसा असणं महत्त्वाचं. दुसऱ्याला आपल्याला जर एखाद्या नात्यामध्ये त्रास होतोय तर त्याच्याकडनं पैसे घेऊन आपण सुखी नाही होणार, त्या नात्यामधून बाहेर पडून आपण सुखी होणार. त्यामुळे त्या नात्यामधून बाहेर पडायचं असेल तर बाहेर पडा, तिथेच खिजवत राहू नका की मला पैसे दे, तुला पैसे दे, भांडत बसू नका. मी असं नात्यातून बाहेर पडले, मला असं वाटतं की प्रत्येकाने त्या नात्यातनं असंच बाहेर पडलं पाहिजे.
हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला हे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये कळवा आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करायला विसरू नका.